नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या राज डेअरी फॉर्म यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, आपण आलेलो आहे आज राज डेअरी फॉर्म. एक 8 ते 9 गाय टॉप क्वालिटीच्या उपलब्ध आहे. आपण थोडी माहिती घेऊ. माऊली, आम्हाला थोडी माहिती सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही जे बघू राहिले ही जी पॅच मधली गाय, तर हिची कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता एक 25 ते 30 लिटर पर्यंत याची कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता. आणि गाय दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा मध्ये आहे. आणि त्याच्या पुढे बी बघू राहिले तुम्ही, ही बी जी गाय आहे, ही बी गाय एक 25 ते 30 लिटर पर्यंत चालणारी आहे. हिची बी दूध देण्याची क्षमता आहे, कॅपॅसिटी चांगली आहे आणि क्वालिटी मध्ये बी एकच नंबर आहे. आणि हिचे बघू राहिले पुढे तुम्ही चार दात, ही चार दात पहिलं रो, हिचे कॅपॅसिटी दूध देण्याची 11 ते 12 लिटर हिची पहिल्या झोप्याला कॅपॅसिटी एका टायमाचा, म्हणजे दोन टायमात धरलं त्याचे 24 लिटर दूध होणार आहे दोन टायमात पॅच मध्ये. आणि बघू पुढं बी बघू राहिले तुम्ही पॅच मध्ये दुसऱ्यामध्ये आहे. ही गाई एक पहिल्या झोप्याला हिने बी एक 24 ते 25 लिटर दूध काढलेलं आहे. आता ह्या बी झोप्याला तिची कॅपॅसिटी 30 लिटर पर्यंत तिची कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता आहे हिची बी. आणि पुढं बघू राहिले तुम्ही आता ही बी गाय दुसऱ्यामध्ये आहे. ही बी दूध काय एकच नंबर, खाली चार जागे चार सड आहे. आणि हिची बी दूध देण्याची क्षमता चांगली आहे. हिची बी 25 ते 27 लिटर पर्यंत हिची दूध देण्याची क्षमता आहे. आणि त्याच्या पुढे बघू राहिले तुम्ही अजून बी पॅच मध्ये, आणि सगळ्या क्वालिटी आहे आणि एकदम HF माल आहे सगळा क्वालिटी मध्ये. आणि ही बी जी गाय बघू राहील दुसऱ्यामध्ये, आता हिची बी दूध देण्याची क्षमता एक 25 ते 27 लिटर पर्यंत आहे. आणि त्याच्या पुढे बघा एकदम टॉप मॉडेल आहे, उच्च मॉडेल आहे. आणि हिची दूध देण्याची क्षमता एक 30 ते 32 लिटर पर्यंत आहे. आणि एकदम पॅच मध्ये आहे आणि पुरं माप आहे, दाताला बी 6 दात कुणे आहे. आणि गाय बी तुम्ही बघू शकता एकदम पुरं माप आहे, एकदम लांबी रुंदी मध्ये एकदम क्वालिटी. आणि त्याच्या पुढे बघू राहिले ही बी गाय एक आहे, तेच माप आहे, फक्त हिचं एक 2-3 लिटरनी कमी झाला. हिचं म्हणजे साधारण एक 30 ते 28 लिटर पर्यंत हिची दूध देण्याची क्षमता आहे. आणि हे सगळ्या पॅच मध्ये एकदम जबरदस्त सगळ्या तुम्ही बघू शकता एकदम पॅच मध्ये आपल्याकडे आज माल उपलब्ध झालेला आहे विकण्यासाठी. आणि ज्या बी शेतकऱ्याला घ्यायचं असेल तर मेन म्हणजे विषय असा की तुम्हाला सडांगाची बोली राहणार, पूर्वी तुम्हाला सडांगाची बोली राहणार, दूध बी खात्रीशीर तुम्हाला दुधाची गॅरंटीची जबाबदारी आमची राहणार. का की सगळ्या गाय म्हणजे 20 लिटरच्या पुढल्या गाय आहे सगळ्या. आणि ज्या बी शेतकऱ्याला घ्यायच्या असेल तर त्यांनी इथं
तर राजू भाऊ, समजा शेतकरी बांधवांना गोठ्यावर नाही जमलं यायला, तर त्यांना बाजारामध्ये गाय भेटन का?
आता शेतकरी गोठ्याला समजा शेतकऱ्यांना मित्रांना जर गोठ्यावर जमलं नाही यायला तर त्यांना आपण मार्केटमध्ये बी गाया दाखवू शकतो, 2,000 ते 2,500 गाया दाखवू शकतो. आणि विषय असा की काही शेतकऱ्याचं जमत नाही मार्केटमध्ये यायला, कसं होतं की सकाळी लवकर येणं होत नाही, आता थंडीचे दिवस चालू झालेले, तर त्याच्यामुळे शेतकरी काय म्हणतात बुवा की राजूभाऊ आपल्याला मग तुम्ही गोठ्यावर दाखवू शकतात का?
हा, बरोबर आहे.
आपण कमसे कम त्यांना जो गोठ्यावर असा टॉपचा माल कमसे कम जादा नाही सांगत, पण त्यांना 60 ते 70 गाय आपण गोठ्यावर दाखवू शकतो.
तर ह्या जर गाया पसंत नाही आल्या तर शेतकरी बांधवांच्या गाया?
ह्या विषय म्हणजे असा की शेतकऱ्यांना सांगतो मी की ह्या गाया म्हणजे विषय असा आहे की या गाया पसंत होण्याचं कारण काय सांगा, असं आहे की एक गाया अशा आहे की आल्यानंतर शेतकरी या गोठ्यामधून हलू शकत नाही. का हलू शकत नाही? की तुम्ही राज डेअरी फॉर्ममध्ये ज्यावेळेस येतात तर त्यावेळेस तुम्हाला टॉप मॉडेल एकदम पाहायला भेटणार तुम्हाला राज डेअरी फॉर्ममध्ये.
म्हणजे शेतकरी बांधव आले हो तुमच्याकडून गायच खरेदी करून नेणार.
गायात खरेदी करून येणार. म्हणजे विषय असा, ते आल्यानंतरचा विषय असा आहे की ते पहिल्यात पहिलं आल्यानंतर गोठ्यामध्ये शिरल्यानंतर ती ती गाय त्यांना असं वाटतं की ही सोडू का ती सोडू का, की गाय सगळ्या 25 ते 30 लिटर पर्यंत दूध देण्याची गायची कॅपॅसिटी मेन म्हणजे. आणि त्याच्यामध्ये काय होतं, शेतकरी म्हणतात का बुवा आम्हाला तुम्ही बोलतात बुवा 30-25 लिटर असं निघत नाही. असं मी शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही जर गाय जर तुम्ही क्वालिटी चॉईस केली तर गाय दूधच देणार. आणि मग तुम्ही जर कोणती बी गाय जर कशी घेतली तर कसं काय 25-30 लिटर भेटणार? म्हणजे विषय असा की तुम्ही टॉप मॉडेल जर जर घेतलं 25-30 लिटरचं तर ती गाय दूधच देणार. तुम्ही पैसे जे मोजताय ते कायचे मोजताय? तुम्ही गाईचे दूध देण्याचे मोजताय. आणि विषय असा की तुम्ही मग तुम्ही जर तुम्हाला जर वाटलं बुवा की आपल्याला कमी बजेटमध्ये पाहिजे तर कमी बजेटमधली गाय बी आपल्याकडे उपलब्ध असते गोट्यावर. कसं आहे की तुम्हाला साधारण एक 18 लिटरवाली, 20 लिटरवाली, मग तिची गायची किंमत बी ठरल्या जाते तशी. मग गायची किंमत आपल्याकडे 60,000पासून तर 1.5 लाखापर्यंत गाय आहे. मग तुम्हाला मग तुमच्या याच्यावर आहे, मग तुम्हाला 15 प्लस घ्यायची का 12 प्लस घ्यायची का 14 प्लस घ्यायची, म्हणजे असं तुमच्या याच्यावर सगळ्या गोष्टी. आणि मग तुम्हाला दोन टायमात समजा 14 लिटर लागलंय तर 14 लिटरची गाईची क्वालिटी बघून तिचं रेट होणार, मेन म्हणजे विषय तो. आणि तुम्हाला जर वाटलंय बुवा आपल्याला एका टायमाला 14 13 14 14ची लागती गाय, तर मग तिची क्वालिटी बघून तिची रेंज होणार. पण विषय असा की मी बोलतो म्हणजे असं काही नाही की गाई दूध द्यायची क्षमताच तशी आहे तिच्या गाईची. तुम्ही आता बघितलं, मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता परत बी की गाईची दूध देण्याची क्षमता.
तर राजू भाऊ, ह्या ज्या गाय आहे, आपल्या शेतकरी बांधवांच्या वातावरणामध्ये सूट होईल ना?
हे विषय असा म्हणजे मेन म्हणजे विषय मला बरेचसे शेतकरी बोलतात का भाऊ की आमच्या वातावरणात सेट होत नाही. मग तुमच्या वातावरणात सेट होत नाही, तुमचं टेम्परेचर समजा 42-45चं जर राहिलं तर त्या टेम्परेचरची मी तुम्हाला काही खरेदी करून देऊ शकतो फॉर्मवर.
म्हणजे जसं टेम्परेचर तशी गाय तुम्ही खरेदी करून
तशी तुमचं जसं टेम्परेचर असेल तशी गाय आपण तुम्हाला खरेदी करून देऊ शकतो मेन म्हणजे. आणि विषय असा, तुमचं येण्या जाण्यामध्ये समजा तुम्हाला कुठे अडचण जर आली तर आपलं डायरेक्ट लेटर असतं राज डेअरी फॉर्मचं, आपल्याकडे डायरेक्ट लेटर आहे, म्हणजे तुम्हाला येण्याची काही अडचण येणार नाही जा तुम्हाला रस्त्यामध्ये. आणि तुम्ही आणि बघू शकता आणि लवकरात लवकर मला कॉल करा. आणि माझा नंबर आहे 9657653956. रामकृष्ण हरी.
तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, त्यांनी आपल्याला भरपूर अशी सारी माहिती दिलेली आहे. आपला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, कमेंट करा, जेवढे होईल जेवढ्या कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.